बाई पोट्टी घरी आली बरं झालं बाप्पा. हा जा लागन जाऊ का गड्या तिले पाहाले पोट्टीले, मनही लागून नाही राहिलं, लाया रात्री लय झाली. हा झोपली असून नाही तर. हा काय करावं, जाव का नाही जाव तिले पाहाले, नाही तर तिची सासू म्हणन बाई एवढ्या रात्री आली. जाऊ दे बापू, उद्या सकाळीच पाहिन, नाही तर जाऊ.
हा बोल ना बोल.
कोण आहे हो बाप्पा? हा श्याम्या होय वाटते, श्याम्या श्याम्या होय वाटते, बायकोसोबत बोलत असन बाई. हा <laughs> ते काय रात्री विकारचे बोलते का रे बाप्पा हे नवरा बायको, अजून व्हायचेच आहे तरी. हा बोललाय बाप्पा आजकालच्या लेकरायचं. हा लग्न जुडलं का नाही जुडलं, फोन चालू फोन चालू तर चालू, टाईम नाही पाहत काही नाही पाहत ना, चालले बोलाले, निसते बोलतच राहते बाप्पा. हे पोरगं तर लय दिसते मला श्याम्या. हा नुसतं फिरतच राहते बोलत.
हो का, गेलतो भेटाले सूरजच्या घरी. आली आली पोचली पोचली रोशनी पोचली ना घरी. तुला ऑटो बसून दिलं का तुम्ही ऑटोत श्वेता?
हो जी बसून दिलतं ना, बसून दिलतं, याटोत बसून दिलं होतं त्या ताईले, रोशनी ताईले, तुमच्या गावातल्या पोरीले अं, बसून दिलं ना. अं, सागर भाऊ ना मी दोघंच जण गेलो होतो अं, आणि बसून दिलं. आता चांगली आहे ना ती पोरगी, आता बरी आहे, खेळत खेळत होती मग आणि चांगली.
हो गेलतो मी, पाहिले पाहिलं पाहिलं. अन काय करून राहिली तू?
काही उलिशे भेट नाही बाई आजकालचे लेकरं, गावातल्या बाया बसून आहे का काही का काही. हा उलिशे भेट नाही बाप्पा लेकरं, का मी फोनवर बोलत आहे का काही. हा आम्ही पहिले हा थोडीशी नजर वर तर नाही करताय बाई. हा नवऱ्याला लग्न जुडलं तरी पण मग असं अं, डोळे क अं, वर्त करून पाहिलं नाही बाई मी मा नवऱ्याले. हा एकदम डायरेक्ट लग्न झाल्यावरच. आणि आताचे लेकरं पहा बाई, हा तू कशी न मी कशी, न झालं का जेवण, न खाल्लं का, न पेरलं का, न दिलं का?
झालं नाही जेवण तुमचं? झालं का तुमचं झालं?
हो आता जेवण केलं ना बाहेर निघालो ना, घरी बोलता नाही येत ना, दादा गिदा राहते, आई राहते, वहिनी आहे, तर म्हणून म्हटलं चला इकडं बाहेर रस्त्यावर फिरावं म्हटलं गल्लीत आणि बोलावं म्हटलं तुझ्यासोबत. मी काय म्हटलं तुले श्वेता, माई एक गोष्ट ऐक ना, तुले नाही का लग्न झाल्यावर देईन ना हो गोप मी. हो श्वेता, लग्न झाल्यावर गोप घेतो ना. आता सध्याच पैशाले गिशाले लग्न थोडासा हे आहे, हात तंग आहे पैशाले, थोडसा लग्न झाल्यावर देईन लगेच घेऊन तुले गोप म्हणतो तो. देतो ना सोन्याचा गोप, लग्न तर होऊ दे. आता लग्नाला पैसे नाही लागन का मला?
अं, नाही ना बा श्यामजी, लग्न झाल्यावर देता का तुम्ही? एकदाचं लग्न झाल्यावर अं, आताच दे ना लग्नात, दे ना लग्नातच घेऊन. एकदाचं लग्न झालं म्हणजे पलटले म्हणजे तुम्ही मला गोप पाहिजे ना बा, मला गोप द्या घेऊन तुम्ही पहिले.
अहो तर देतो ना, देतो ना, आपण लग्न झाल्यावर देईन. लग्न झाल्यावर पाच सहा महिन्यात देईन, आता नाही आहे ना, आता नाही आहे. पक्क पक्क देईन मी लग्न झाल्यावर पाच सहा महिन्यात तुले करून देईन म्हणलं ना मी, करून देईन, काही करीन पण तुले करून देईन. हा पण आता सध्या तरी समजून घे ना मला श्वेता, सध्या समजून घे ना, नाही आहे माझ्याजवळ हाय, पण आता लग्नाला लागन नाही का पैसे, तू सांग बरं. लग्नात लागन ना, आता मला द्या लागन, दादा तर लावूनच राहिला, पण मग मलाही द्या लागन, मी लावीन, मग थोडा तंग आहे हात, म्हणून म्हटलं का नंतर लागेच देईन मी.
नंतर देईन तुला बनवून. एवढं ऐक ना, तू तर लय समजदार आहे श्वेता, तुला सगळ्या गोष्टी माहीत आहे मायावाल्या घरच्या. मी तुला सांगतो ना, तू ना तर मला अं, सगळ्या गोष्टी माहीत असून ॲक्सेप्ट केलं का नाही, स्वीकारलं ना. मग आता हे ते गोष्ट अं, हे कर, मान्य कर. मी देईन म्हटलं ना तुले, देईन म्हटलं ना, बाकीच्या सारखं नाही आहो मी.
बरं ठीक आहे, पहा बरं मग द्यायचं मग. हा खरंच द्या ना तुम्ही मला.
हो हो खरंच देतो, खरंच देतो, खरंच देतो म्हटलं ना तुले. अं, देतो पाच सहा महिने म्हण, एक वर्ष व म्हण, पण देतो मात्र नक्की देईन. चाल मग मी ठेवतो फोन. गावातल्या बाया पाहिजे पलटू पलटू मायाकडं नुसतं बोलत राहतो का नाही. एक तर घरी बोलू शकत नाही मी, आणि इकडं बोललो रोडवर का लोक मग माझ्या तोंडाकडं पाहते, याचंच लग्न जुडलं काय म्हणते, नुसतं बोलतच राहते म्हणते, असं म्हणते. मग मग तोंडावरही म्हणते कोणी कोणी. ठेवतो मी थोडासा तिकडं जातो आपल्या अं, बंडीकडं बंडीकडं बसतो का नाही मी, तर तिकडं बसतो.
काय बाई पोरग तर तर गेलं पण असं नाही म्हणलं. आ काही एक शब्द बोललं नाही. काकू कशी आहे पोरीची तब्येत, झालं का जेवण का काही का काही, हा एक शब्द नाही बोललं. तू कुठे हिंडून राहिली वा एवढ्या रात्रीची बिचारे शितले, एवढ्या रात्रीची कुठे हिंडून राहिली हो तू बाई?
नाही जी मामीजी, मी नाही का तुमच्याच घरी आली होती. आई म्हणे तुमच्याकडून अं, एक अदली कणिक घेऊन या म्हणे, अदली भर द्या म्हणे, दळण ठेवलेलं आहे नेऊन चक्कीवर, पण आज शनिवार आहे ना तर बंद राहते शनिवारी चक्की, तर दळण नाही, तर म्हणून मग का नाही तुमच्या घरून आणा म्हणे अदली भर, तुमच्याच घरच्या अदलीत दे ना अदली भर अं, कणिक.
आमा त्या मायचा स्वयंपाक व्हायचाच आहे का अजून? आ हो वा शितले.
आजी आम्ही सिटीत गेलो होतो कपडे घ्यायला, हा तर उशीर झाला आले, ऑटो सापडे नाही, ऑटो सापडे नाही. आता ऑटो सापडला, स्पेशल केला ऑटो. तर माझ्या बहिणी गिनी आल्या का नाही, तर त्याच्यामुळे आता उद्या सकाळी जाणार आहे ते भाऊजी गिवजी सगळे इकडंच आले, दोन्ही बहिणी भाऊजी इकडंच आले, तर मग का नाही त्या जाणार आहे उद्या सकाळी. तर कोणीच नाही, आठवणच राहिली नाही, दळण नेऊन ठेवलं होतं, आणाची काही आठवण राहिली नाही काल. आणि आज आणा म्हटलं तर शनिवार आहे, आदली भर द्या म्हटलं, म्हणजे उद्या सकाळी जेवण खाऊन करून चालले जाईल ना ते सकाळी.
चाल बापा देतो, चाल चाल व चाल. भांड गिंड काहीच नाही आणलं का हो तुनं?
द्या ना काकू तुमच्याच घरचं.
आणून देजो माय, मागच्या दोन प्लेट आहे हो त्या घरी शितले, आणून नाही दिल्या.
देतो देतो उद्या सकाळी सगळेच भांडे आणून देतो तुमचे, आणि उद्या संध्याकाळी आणि पीठही आणून देतो. सकाळी उद्या रविवार आहे ना, ते चक्की खुलते, पीठही आणून देतो आणि तुमच्या प्लेट आहे ना ते भांडेही आणून देतो.
अरे बापा चाल बापा चाल घरात. आम्हा नळ तर आले वा, आणि तू कोण ऑपशीवर आली हो चंदा? नळ तर आले. अरे आहे हो त्या नातीची तब्येत पाय हो, मला झालेच वेळ नाही भेटला हो बिचारे. हा जातो जातो म्हणलं बाई, झालेच वेळ नाही भेटला. वावरातल्या वावरात वावरातल्या सकाळीच पोया लागते बिचारे. आता उन्हीच्यानं नाही का हो, दोन अडीच वाजता वापिस येतो बिचारे, आठ वाजता जावं लागते. आणि दूरचं वावर मोठा आहे, ऑटो सांगितलं त्या माणसानं, ऑटोनं जातो म्हणा, पण सकाळीच जावं लागते त्याच्या घरी जाईना आठ वाजता, साडेसात वाजता ऑटो येते बिचारे. तर नाही का ते कांदा लावाले तर नाही का बिचारे तिकडले दोन चार वावर आहे, तर एकाचं संपलं, आता दुसऱ्याचं घेतलं त्यानं, बायानं सोका घेतला तर लावून राहिले आता ते. तर जा लागते बिचारे पाय व मध्ये जाले वेळ नाही भेटत हो. आज जाईन म्हटलं तर जा लागन बाई आता संध्याकाळी. कशी आहे व तूच सांग बरं, कशी आहे तर तुझ्या नातीची तब्येत? अमाय काय माहीत बाई, मी गेली नाही, मी गेली नाही. आता जातोच म्हटलं तिच्या घरी, जातोच म्हटलं, अं, जाणारच होती आता तिच्या घरी. तर हे आपली दया, दयाले हपशी माहीत नाही ना आता तिच्या घरचा नय फुटला आहे ते पाईपलाईन, तर ते देव्याले सांगितलं असं तिनं करायले करून द्यावं करून द्यावं, तर देव्या आता कधी देते ना कधी नाही, त्याचं कामच चालू आहे बाप्पा. त्याले म्हटलं पहिले लयाचं काम कर रे. आ त्या दयाले मार पाणी न्या लागते, कमी लागते का आपशीचं पाणी? आपसू आपसू दमपूस होते हो, छाती दुखते सारी. हो ना, मग पाईप लाईन बरोबर करून घ्यायची पाईपलाईन त्या भावानं. आता संध्याकाळी मलेच जा लागन ना, सांगा लागन. बायकोच्या मतांनी वय ऐकत नाही बाई हे पोट्ट देव्या. मलेच सांगा लागन त्याले, बावरा लागन त्याच्यावर, तेव्हा कुठं ऐकन तो.
आजी ऐकतच नाही जी तुमचा भाऊजी, बिलकुल चंदाबाई ऐकतच नाही. एवढ्या जणांना पाणी न्यायचं म्हटल्यावर आ मग हे टाका होतं म्हणा भरून, ते त्यानं भरून ठेवलं होतं आपल्या अं, काव्याच्या अं, पप्पानं भरून ठेवलं होतं पहिले, आम्ही ब- याच्या पहिलेच भरलं का काय तर काय माहीत का, टाका होतं भरून, आतापर्यंत पुरलं, ऑप्शन नाही माहीत ना काही नाही, म्हणून बाईले आणलं.
बरं बाई पटपट भर बरं दया, पटकन बकेटा भर आणि चाल बरं बाई, मले जायचं आहे व तिकडं व मले जायचं आहे. रोशनीच्या पोरीची तब्येत पाहून येतो म्हटलं, मला पाहिल्याशिवाय बिचारे जीवाला जीव लागला नाही. एवढ्याशा पोरीले तरी कायले पाहिजे ना बाई पांढऱ्या पेशी न पांढऱ्या पेशी व कमी होती एवढूसा जीव.
चला ना बाई, मी बी बकेटा ठेवून देतो घरी भरून, मी येतो ना तुमच्यासोबत, मी येतो पाहिले हा बाईच्या घरी, रोशनी बाईच्या घरी.
चल बाई मी बी जातो पाहिले मायावाल्या निर्मलाबाईच्या नातीले पाहिले, नाही तर मग कानी मले म्हणून आली नाही आली नाही. हा तिले मोठा राग येते बरं निर्मलाबाईले, हा अशी दिसते पण हा तिले राग आला का लय भयंकर राग राग आहे बरं, बोलतच नाही मग ते लय लय दिवस. कायले तिले चान्स देऊ बाप्पा, चाल पाहिले येतो. आणि तसंही मले अं, गमूनही नाही राहिलं होतं त्या पोट्टीचं माहीत पडल्याबरोबर रोशनीच्या पोरीचं. चाल येतो पाहिले. आणि त्या अं, तिच्या भाषेचंही काय झालं आणि काय नाही तर ते बरोबर माहीतही नाही बाई मला. पिंकीचे पप्पा जाऊन पाहिजे म्हणे काय झालं तर, तिकडं बा माणसं गोष्टी करत असन का नाही, तर जाऊन पाहिजे म्हणे काय झालं तर, म्हणे मला बरोबर माहीत नाही म्हणे. तर चाल बरं विचारतो मी बी, चाल बरं चालशील तर चाल मग. बरं बाई दया पटपट बकेटा चाल जाऊ.
झालं झालं भरल्याच आहे, चला चला. माय बाई असं झालं का जी ताई? कोणता होय जी तुमचा नवरा? मला तर माहीतच नाही जी. आली असती तर तड तड दिले असते त्याच्यात दोन ठेवून चांगली मी ना, मी असती तर केस धरून मारलं तुम्हाला, कोणता न होय ना कोणता नाही तर नालायकवानाचा. हा इथं आमच्या घरी येऊन मारलं त्यानं, वारे वा. जाऊ दे आता, त्याची गोष्टच नाही काढायची, जाऊ दे.
ताई बसली आहे का काजल ताई? अं, बस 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 बस, मी न- न- नंतर येईन.
नाही नाही बापा, जातो ना मी, तुम्हाला झोपा लागले असन, मला झोप लागून राहिली, मी जातो मामीच्या रूम मध्ये झोपाले. जा जा ना, झो अं, झोप ना तू बी, जातो जातो मी बी.
ब- बस ना ताई, बस ना, काही नाही, मी ब- बसतो ना सोफ्यावर, अं, बाहेर हॉलमध्ये बसतो.
नाही रे नाही, तुले कामाला जावं लागते. अरे अशीच बसली होती रोशनी जवळ थोडीशी. नाही इथंच आहे मी आता, उद्या सकाळी बोलताय ते बस. ए, झोप म्हटलं तू, मी जातो.
मस्त राहिली मग दोन दिवस मैत्रिणीच्या घरी, त्या बेस्ट फ्रेंडच्या घरी. हा नाही नवऱ्याची फिकर तिले, नाही घरचं काही, मस्त राहिली.
मस्त राहिली म्हणजे मला समजलंच नाही तुमचं काय म्हणून राहिले तुम्ही सूरजजी. हा मस्त राहिली, मस्त राहिली, मस्त राहिली म्हणजे मी काय माझ्या शौकासाठी राहिली तिथं? हा लेकरासाठी राहिली. आता दुसऱ्या दिवशी सलाईन लावायची होती तर आणि तुम्ही बी तर म्हणे रायशीन तर आहे, रायशीन तर आहे, मग काय यल पाडतच होते का तिथं त्याच्या समोर? हा राणीच्या सामान, तिच्या नवऱ्याच्या समोर यल पाडाले सरळ सरळ सांगा लागत होतं. हा का नको राहू बा म्हणून नाही राहिली असती मी.
असं सरळ सरळ सांगितलं असतं तर राहिली नसती तू, आहे ना? म्हणजे मला शिकून राहिली काही हो तू? हा रोशनी मला शिकून राहिली. हा आता तर ओळखतो तुला मी, लग्नाच्या आधीपासून ओळखतो. मग बयास मायाकडे बोट टाकून राहिली नाही बाई, माझ्या घरचा माणूस नाही म्हणते बाई, नाही बाई, माझ्या घरचा माणूस नाही म्हणते बाई, त्याच्या समोर समोर मला म्हणत होती ना, मग काय म्हणू मी, राहिली म्हणत तुला तर?
अमाय बाई, कसा माणूस आहे बाई हा? दोन्ही टबल्यावर हात ठेवते म्हणजे तुम्ही त्याच्या समोर चांगले दिसले पाहिजे, मी वाईट दिसली पाहिजे. त्याला असं वाटलं पाहिजे ना ते राणीले काहीच नाही राहत बा, हिलेच नवऱ्याशिवाय गमत नाही. तशी बी म्हणे ते काल, मग काऊन जातो जातो म्हणत होती तुला नवऱ्याशिवाय गमत नाही काय म्हणे मले म्हणे.
आपण तुझे नाही म्हणायचं काम नाही होतं का? एक शब्द नाही तर म्हणायला पाहिजे होतं. माझ्याकडे बोट कायले दाखवत होती? राव येऊन जाऊन माझ्याकडे डोळे फिरवे, अशी अशी करून येऊन जाईन माझ्याकडे डोळे फिरवे.
आता तुमच्याकडे नाही पाहणार तर कोणाकडे पाहणार आहे मग मी? दुसऱ्याकडे पाहू, दुसऱ्याकडे कोणाकडे पाहू आता मी?
कोणाकडे पाहायचं आहे तुले? पाहिलं ना माझ्याकडं, दस जणाकडे पाहायचंच आहे तुले.
काऊन पिसायल्यावानी करते बाई हा वाला माणूस, पिसायल्यावानी कराले. झोपा वर तुम्ही चुपचाप. अगं माय डोकं नका खात जाऊ. चांगलं बोलायचं असेल तर बोला, नाही नका बोलू. सीताताई, अय सीताताई, सीताताई वा, कायची आवाज देऊन राहिली हो मला तू? समोर तर बोल, काय म्हणतात अभ्यास करू राहिली, दिसत नाही का तुला भोकण्या डोळ्याचे? अहो ते नाही का वा राणीची मैत्रीण ते रोशनी लय शायनी दिसली मला. तुला नाही वाटत का जास्त शायनी आहे म्हणून? टच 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 टचच बोले निसती. हा ती राणी वा, लाज वाटते का तुला थोडीशी? हा काय जीवाले थोडीशी लाज वाटू दे ना. वहिनी वहिना मोठ्या भावाची बायको आहे ते तू आल्या. हा थोडीशी लाज नाही ठेवत का? चांगली टोन भरून तिले राणी म्हणून राहिली. वहिनी म्हणाली तुला काय हे होऊन राहिलं काय, रगून राहिलं? आणि काय केलं त्या वहिनीच्या मैत्रिणीनं तुले? हा शायनी म्हणून राहिली, तूच लय हुशार आहे, हाय ना? बाकीचे सर्व हेच आहे. शायनी म्हणून राहिली, तिले लाजही नाही वाटत. हा कोणाला नाव बट कोणाला नाव बट ठेवते. स्वतःला लयच हुशार समजतो तू. हा तरी तर नापास झाली होती दहावीत. नापास आले, एवढी हुशार असती काय नापास झाली असती? हा नापास आले काय अगं बोलून राहिली हो मला? असं काय म्हणलं तुला एवढं जमलं? मोठी आहे म्हणून जास्त भांडू नको. हा तुला सांगतो मी स्वतः ताई. हा नापास झाली म्हणते, माय नापास झाली म्हणून काय काढून राहिली? दहा वेळा नापास झाली म्हणून राहिली म्हणे. नापास झाली तर मग दुसऱ्या वर्षी काढलं ना मी ना. आता बोल भाषा सारखी ठेव ना मग, सारखी ठेवाले. हा.
हा सारखा दादाले वहिनीला काय म्हणून राहिली, राणी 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 करतो निसती. हा राणी राणी कराले जाय, त्यासोबत बोलणंच गुन्हा आहे. बरं चला, लग्न होऊन जाते तर जाऊ दे. जाय तू चुपचाप कर दे मला अभ्यास. अगं त्यासारखे चुगल्या करायची ये नाही माझ्याजवळ वेळ वेळ राहिले, पेपर येऊन राहिले माझ्या तोंडावर. हो माहिती आहे किती अभ्यास करतात, जशी काय बॅलिस्टरच बनून राहिली लगेचच. इथून उठ लवकर, उठ, उठ, नाही तर मी पाहिजे आता तुला संदे लात मारीन मी आता चांगली धरून. आई आई आईला घेऊन जाईल, नाही तर मी पाय मग गेली झोपीन धरून. झालं का हो बापा तुमचं अजून चालू हो? हो आ? कशा राहता कशा राहता हॉस्टेलमध्येच कशा राहता तर कशा राहता काय माहित का बापा? आ बहिणी होय का काय होय, काय दाशीन होय का काय माहित का बापा? दोघेच्या दोघे बी जरासंही पटत नाही एकमेकीशिवाय. तर निस्ती तिच्याकडूनच भाग घेतो आई. आ त्या वहिनी राणी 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 करते निस्ती. मी नाही घेतो बागी, मी काय घेऊ बागी? मी सांगतो का तिला म्हणाले. आणि का ना संदे, तुला लाज नाही वाटत का तुझी? वहिनी मला त्यापेक्षा मोठी आहे ना, माना जाना सर्वच गोष्टीना, आणि वयापेक्षा असून एक दोन वर्षां मोठीच. सागरला माहित गीत पडलं तर शिवा देणार ना तुले आणि आम्हाला म्हणून वरून.
अशी चपलीनं मारायला पाहिजे गंगे. हा चपलीनं मारायला, खरंच चपलीनं मारायला पाहिजे. घनश्याम, ए घनश्याम इकडे रे, इकडे बरं, इकडे इकडे.
सोडा ना व, सोडा ना, आता नाही म्हणत जाईन मी कोणालेच काही. सोडा ना व पिंट्याचे बाबा, किती मारलो तुम्ही मला घरी बी इथं बी ओढत ओढत आणलं मला तुम्ही, सोडा ना व.
नाही नाही, तू याच्यानं मला खाली पाची वेळ येऊन राहिली आता. हा तू याच्यानं मांग तू याला ऐकून मी त्या चंदाबाईच्या घरी गेलो. हा झगडा करायला तिच्या नवऱ्याचा मायवाला मारामारी झाली. हा तू काय लो माणसाचा मार का आणतं काय? हा काय करतो म्हणले लोकांचा मार खायला लावतं काय तू सांग. हा तू हे असे कामं बंद करतो का नाही करत? हा काय म्हणलं होतं रियाले? हा हिनं काय म्हणलं होतं हे घनश्याम सांग बरं, काय म्हणलं होतं हिनं? तुला मला फोन केलता ना?
अहो, आता नाही करीन हो मी असं, आता नाही करीन, आता कधीच बाबा कोणासोबत नाही बोलणार मी जास्त, अशी करणार नाही.
च्या बहीण माय पिंत. हा या काकांना तर भल्लच मारलं या काकुली, गंगा काकुली. इले या पाहिजे असंच पाहिजे ना. बोल माझ्या भावाचं लग्न तुटलं नाही. हा आणि तुटलं बिटलं असतं तर मग इले असंच पाहिजे. काका जाऊ दे ना आता, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, द्या सोडून फक्त पुन्हा काकुली असं करू नका म्हणा. हा असं करू नका म्हणा. आईले खेटगी बुटगी हा लय शिवाय दिलं ना काकूना. असं बोलते का मी? मी बोललो का सांगा बरं काकुले? हा मी बोललो का तुम्हाला तरी बोललो का मी अशा शब्दात?
काय हो, नका मारू ना जी, नका मारू ना, नाही म्हणलं ना मी, नाही नाही आता नाही करणार मी, आता कधीच नाही कोणाच्या चुगल्या करणार, कुठं सांगणार नाही नाही जी.
काका सोडून द्या, सोडून द्या आता, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, झाली गोष्ट पार पडली, जाऊ द्या आता, जाऊ द्या. ए हिच्याच्यानं मी काय काय सहन नाही करून राहिलो. आलो तवांचं पाहून राहिलो बी मी. हा आलो तवांचं पाहून राहिलो हिचं वालं मी, याच्यासोबत त्याच्यासोबत त्याच्यासोबत. हिला काहूनच अशी सवय पडली तर काय माहित. हा तिकडंच बरं होतं लेका मी. हा पण लेकराची आठवण आहे, हिची बी असं वाटते का बा एकटीच पोराने पोसून राहिली. हा आणि हिच्या यानं मला साऱ्या गावात खाली मुंडकं करून चालावं लागतं हिच्या त्यानं. हा सांग मी माया काय गुन्हा आहे का बे? तू सांग, तू सांग घनश्याम, माया काही गलती आहे का आता? जर अशी वागली ना गंगे तर मी खरंच सांगतो तुला सोडून देईन आणि मी चालला जाईन कुणीकडे मालेकराला घेऊन. मी मालेकराला घेऊन चालला जाईन कुणीकडे, तुला लक्षात ठेव, तू राहायचं मग एकटीच.
नाही करत ना हो मी अशी, अशी नाही करत आता, कधीच कधीच नाही करणार मी अशी. तुम्ही तुम्ही जसं म्हणाल तसंच आहे. एवढं एवढं मला माफ करावं.
माफ कर म्हणतो? किती वेळा माफी मागतो तू? हा, किती वेळा माफी मागतो? असं वाटते तुला एक अशी कांडाव धरून. हा, एवढा मार खाऊनही तू सुधरत नाही. पहिला वेळेस आहे जिंदगीत मारलं रे बाबू मी इले, पहिला वेळेस, पहिला वेळेस. हे मला खरं माहीत पडलं म्हणून, हा, खरं माहीत पडलं म्हणून मला. तर जाऊ दे ना, जाऊ दे, जाऊ दे आता. आता याच्यानंतर अं, लक्षात ठेवा काकू, याच्यानंतर कोणाच्या घरी अशी आग नाही लावायची. तुमच्या एवढ्याशा गोष्टी ना लोकांचं जीवन बरबाद झालं असतं. आता माझ्या भावाचं लग्न तुटलं असतं तर मग, तुटलं असतं तर मग. हा, हम्म, आता अशा करू नका, आता नका करू.
नाही करत रे, नाही करत. हे डुकऱ्यावानाचं माझ्या नवऱ्याच्या समोर अजून असं म्हणून राहिलं. नाही करत रे बाबू, नाही करत आता, आता नाही करत.
काका, राहू द्या, मारू नका आता, लय मारलं तुम्ही. राहू द्या आता, जा काकूला घेऊन जा घरी. राहू द्या, राहू द्या, आता नका मारू. सगळं व्यवस्थित आहे. माझ्या भावाचं लग्न गिग्न सगळंच व्यवस्थित आहे. आता काय मारता? राहू दे, राहू दे.
पावजी पा, मानवरा कसं मारते बापा मध्ये. पा पा कसं मारते, कसं मारते मानवरा पा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल, आवडला सबस्क्राईब नक्की करा. मात्र व्हिडिओ आवडला असेल तर पुढले भाग पाहण्यासाठी व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा नक्की. सबस्क्राईब करायला विसरून राहिले तुम्ही तर सबस्क्राईब करा नक्की.